नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी आणि शाळांमध्ये मातृभाषा मराठीचा सन्मान अबाधित राहावा यासाठी मनसे रोहा तालुकाध्यक्ष साईनाथ धुळे यांनी हिंदी सक्ती विरोधात करीत यांच्या नेतृत्वाखाली सोबत मनसेचे माथाडी कामगार सेनेचे नरेश भंडारी तसेच सोबत महाराष्ट्र सैनिक सागर कदम, रुपेश मोहिते, आदेश पारंगे यांनी मनसे स्टाईलने स्थानिक पातळीवरील शाळांमध्ये तीव्र शब्दात निषेध करीत निवेदने देण्यात आली. धुळे म्हणाले की महाराष्ट्रातील शाळांवर हिंदी शिकवण्याची सक्ती करण्याच्या धोरणामुळे मराठी भाषेचा आणि संस्कृतीचा अपमान होतो आहे. शाळांमध्ये मातृभाषेचा आदर राखणे हे फक्त भाषेचे नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचे रक्षण आहे. शाळावर हिंदी शिकवण्याची जबरदस्ती ही मराठी भाषेच्या अस्तित्वावर मोठा प्रश्न उपस्थित करते. त्यामुळे मराठी अस्मितेस धोका निर्माण होत आहे. आणि काही शाळांमध्ये हिंदी शिक्षण अनिवार्य केले आहे, ज्यामुळे मराठीचा दर्जा कमी होण्याची भीती आहे. भाषेचा सन्मान आणि मातृभाषा शिक्षण ही विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. मातृभाषेचा आदर न राखल्यास मराठी विद्यार्थी आपल्या संस्कृतीशी जोडणूक गमावतील, अशी भीती व्यक्त केली जात आहे. मराठी आमची मातृभाषा आणि सांस्कृतिक ओळख आहे. तिचा अपमान कोणालाही सहन केला जाणार नाही. शाळामध्ये हिंदीची सक्ती म्हणजे महाराष्ट्राच्या भाषिक एकात्मतेला मोड देण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनाने शाळांमध्ये मराठी शिक्षणाला प्राधान्य द्यावे आणि कोणतीही बिनधास्त हिंदी जबरदस्ती थांबवावी. शैक्षणिक धोरणांमध्ये मातृभाषेचा सन्मान करण्यात यावा. शिक्षण धोरणे ही बहुभाषिक असली तरी मातृभाषा या माध्यमातून शिक्षणाला प्राधान्य देणे गरजेचे आहे. बहुतांशी पालकवर्गाचे असे म्हणणे आहे की महाराष्ट्रात मराठी हे शालेय शिक्षणाची प्राथमिक भाषा आहे. त्यामुळे हिंदी शिकवण्याची सक्ती ही लोकसंस्कृतीला अनुकूल नाही. तसेच विविध अभ्यासांनी दर्शवले आहे की मातृभाषेत शिक्षण घेतलेले विद्यार्थी अकादमी व वैयक्तिक जीवनात अधिक चांगले यशस्वी होतात. त्यामुळे शाळांमध्ये मातृभाषेचा जिवंतपणा राखणे अत्यावश्यक आहे. आपल्या मुलांना मराठीमध्ये शिक्षण मिळणे आवश्यक आहे. हिंदी बळजबरीने दिल्यास मुलांच्या भाषिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. काही शाळा प्रशासनाने देखील या मुद्द्याला गांभीर्याने घेण्याचे संकेत पालकवर्गाने दिले आहेत. महाराष्ट्रातील भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी योग्य धोरण राबवणे अत्यंत गरजेचे आहे. मातृभाषा मराठीला प्राधान्य देताना हिंदी भाषा सक्तीचा मार्ग बरोबर नाही.
Bureau report, MH 48 news digital media, प्रतिनिधी रोहा. बातमी सविस्तर पाहण्यासाठी सोबतच्या लिंकवर क्लिक करा व नंतर MH 48 news digital media channel like करा आणि सबस्क्राईब करून आयकॉन बेल बटन दाबून अन्य सर्वत्र शेअर करा. तुमच्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करून प्रसिद्धीसाठी मुख्य संपादक सचिन अधिकारी 8652707007 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा आणि जाहिरातीसाठी कार्यकारी संपादक वैशाली पोयरेकर 7977238612 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा.